सध्या सोशल मीडियावर GHIBLI Studio खूपच ट्रेंडिंग आहे. जो तो openai आणि grok थ्रीचा वापर करून आपले फोटो Ghibli इफेक्टमध्ये कन्वर्ट करत आहेत. पण GHIBLI Studio Ghibli effect नक्की आहे तरी काय आणि तो कुठून आला आहे आणि तो इफेक्ट वापरून आपण आपला फोटो कसा तयार करायचा बघूया. स्टुडिओ Ghibli हा एक japaneseanimationStudio आहे जो एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये Miyazaki IsaoTakahata आणि ToshioSuzuki यांनी स्थापन केला होता. Ghibli हे नाव इटालियन शब्दापासून आले आहे, ज्याचा अर्थ सहारा वाळवंटातील गरम वारा असा आहे. मियाझाकीच्या इटली आणि विमानांवरील प्रेमामुळे हे नाव पडले. बरं, या Ghibli effect chat G P टीमध्ये आपल्याला सबस्क्रिप्शन घेऊन तयार करता येतं, म्हणजेच याला पैसे लागतात. पण याच्या उलट Twitterच्या grok थ्रीमध्ये अगदी फ्रीमध्ये हे इफेक्ट वापरून आपले फोटो तयार करू शकतो. तर आता पाहूया हे इफेक्ट कसं करायचा. Grok website किंवा ॲप उघडा किंवा थेट एक्स ॲपवरून नेव्हिगेट करा आणि Grok आयकॉनवर क्लिक करा. Grok three सक्रिय मॉडेल म्हणून निवडले याची खात्री करा. इच्छित फोटो अपलोड करण्यासाठी तळाशी डाव्या कोपऱ्यावरील पेपर क्लिक आयकॉनवर क्लिक करा. हा फोटो स्टुडिओ Ghibli शैलीतील चित्रात रूपांतरित करा आणि ओके करा. धन्यवाद.